सोमवारी अवकाळी पावसासोबत आलेल्या वादळाने कर्जत तालुक्यातील वावे गावातील अंगणवाडी शाळेच्या इमारतींचे पत्रे उडून गेले. त्याचवेळी खोल्यांमध्ये बनवलेले सिलिंग याचे देखील नुकसान झालं असून वर्ग खोल्यांमध्ये पाण्याची गळती निर्माण झाली आहे. कर्जत तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायतमध्ये वावे गाव असून या गावात काल आलेल्या वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. तेथील ग्रामस्थांच्या घरांचे किरकोळ नुकसान झालं असून त्या गावातील अंगणवाडी केंद्राचे मात्र मोठे नुकसान झाले. अंगणवाडी केंद्रावर बसवलेली नवीन लोखंडी पत्रे वादळात उडून गेली, तर त्याखाली बसवण्यात आलेले फायबर सिलिंग कोसळून देखील मोठे नुकसान झालेले आहे. याबाबत ग्रामस्थ गणेश धारणे यांनी कर्जत पंचायत समितीमध्ये कळवलेलं आहे, परंतु कर्जत पंचायत समितीचे एकात्मिक बालविकास विभागाने त्याची अद्याप कोणतीही दखल घेतलेली नाही. कर्जतमध्ये एकात्मिक बालविकास विभागाच्या दोन्ही प्रकल्प अधिकारी यांची पदे रिक्त असल्याने गेली अनेक महिने येथील कारभारी प्रभारी कर्मचाऱ्यांचे हातात आहे. परंतु अंगणवाडी केंद्रावरील पत्रे उडाल्याने केंद्रावर पोषण आहार घेण्यासाठी येणाऱ्या बालकांना उन्हाचा त्रास सहन करावा लागणार आहे. तर त्या वर्गामध्ये बसवण्यात आलेले फायबर सिलिंग कोसळून तसेच ते तुटल्याने त्याचे देखील नुकसान झालेले आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.